ते करतात म्हणून असं घेऊया, तसं नको. मला वाटतं की जे जुनं आहे ते जुनंच असलं पाहिजे, कारण त्याला तरच व्हॅल्यू येईल. मला असं वाटतं, एवढंच बोलते.
दोन वाक्य.
गाव आहे. कारण माझा गाव त्यांचा कमी आहे, यापुढे नक्कीच सहभाग.
हा दुवा आहे जो गावातल्या तरुण.
लोक त्याच्याने अर्निंग करू शकतात आणि केल्याने गाव कसं डेव्हलप होईल.
कॉल म्हणजे कुणाला काही करू शकतो. इव्हन माझा वर्क फ्रॉम होम आहे, इव्हन खूप सारे आहेत की आम्ही गावी काही दिवस एक्स्ट्रा राहून आम्ही.
तर झालेल्या जखमेला फक्त मलम लावण्याचं काम करतात आहे आणि एखादा तरुण जर भरकटत असेल त्याला भरकट होते. ही आमची रीती नाही, ही आमची रीती नाही. अनेक लग्नामध्ये, कुटुंबामध्ये वादविवाद का होतात? तिची तरुण लग्नाच्या आधीची 2 वर्ष असतात ना.
सर्वजण एकत्र येतात, खूप मजा येते आणि आपल्याला.
नमस्कार. मुंबईतील बोरिवली येथे दोडवलीवासीय युवकांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. नवतरुण विकास मंडळ दोडवली आणि शिवशक्ती महिला मंडळ दोडवली यांच्या संयुक्त विद्यमाने ह्या युवा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कोकणातील प्रामुख्याने गुहागर तालुक्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील दोडवली हे आदर्शवत गाव असून या गावामध्ये युवक युवती आणि उच्च शिक्षित तरुणांचा खूप मोठ्या प्रमाणात भरणा आहे. या युवा पिढीला आपल्या समोरील आव्हानं, शैक्षणिक, सामाजिक प्रगती आणि आपला कल कुठे असावा, आपण जगाच्या सोबत चालायचं असेल, बदलत्या कालानुरूप बदलायचं असेल तर आपली ध्येय कोणते असावे याचं विचारमंथन करण्यासाठी दोडवली गावातील युवक आणि युवती यांचं हे युवा संमेलन म्हणजेच मेळावा ठेवण्यात आला होता. आणि ह्या मेळाव्याला मोठ्या संख्येने गावातील मुंबई, ठाणे, पालघर या परिसरात राहणारे युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. त्याचप्रमाणे त्यांचे पालक, बंधू भगिनी आणि मंडळाचे कार्यकर्ते, हितचिंतक हेही मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. माझं गाव माझी जबाबदारी, शैक्षणिक प्रगती, गावातील सोयीसुविधा, सांस्कृतिक लोककलेचा वारसा, त्याचप्रमाणे मंडळाची ध्येय उद्दिष्ट, विकास कामे याच्यावरती युवकांनी मोठ्या प्रमाणात संवाद साधला. नजीकच्या काळामध्ये प्रत्येक वर्षी अशा युवा मेळाव्याचं आयोजन करून युवक युवतींशी संवाद साधावा असं अनेकांनी मत व्यक्त केलं आणि मंडळाचे आभार या युवकांनी मानले. सूत्रसंचालन सेक्रेटरी नितीनजी कांबळे, युवराजी संतोष, सुरेश गोरिवले यांनी केलं. त्याचप्रमाणे EVची व्यवस्था सचिन मोरे, दीपक मोरे, प्रकाश कांबळे आणि सहकार्याने केलं. नवतरुण विकास मंडळाचे सर्व पदाधिकारी, जे नवनियुक्त पदाधिकारी यांनी खूप मोठ्या प्रमाणात मेहनत घेतली. कार्याध्यक्ष बबन कांबळे आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी खूप मेहनत घेतली होती. खूप सुंदर असा या युवा मेळावा पार पडला. खरंच हा संपूर्ण व्हिडिओ पहा, आपल्याला युवकांच्या मनातील प्रश्न आणि त्यांना काय वाटतं हे नक्कीच जाणून घेता येईल.
आणि नाव बदलायला नको बोलत कशी आवाज आपण नक्की आहोत का? आपण सगळे नक्की आहोत का? बोलतो ना? कोण बोलतोय? आपण जोरदार टाळ्या तुमच्यासाठी.
त्यांनी नाव सांगून.
मी प्रिया बोलते. सो मला वाटतं की आपण नमन जोपासलं पाहिजे, कारण ती आपलं कल्चर आहे, ते आपल्या खूप पूर्वजांपासून आलेलं आहे. आणि जसं आपण मराठी आहे म्हणून साड्या नेसतो, नवाऱ्या नेसतो, धोतर नेसतो, ते पण एक कल्चर आहे. तसंच आपण आपला नमन पण जोपासलं पाहिजे. आणि मला वाटतं की आपण एक युनिकनेस ठेवला पाहिजे त्याच्यात. म्हणजे कोणतरी दुसरे कोणतरी असा डान्स करतात, आपण पण हे करून बघूया, तसं नाही. मला नाही वाटत की तसं फॉलो करायला पाहिजे. मला वाटतं की आपण आपल्या आपल्या आयडियाज त्याच्यात आणल्या पाहिजे, पण एक चांगला आणि डिसेंट गोष्टी असल्या पाहिजे. मला असं वाटतं की म्हणजे असं हे करतायत म्हणून असाच डान्स घेऊया, ते करतायत म्हणून असं घेऊया, तसं नको. मला वाटतं की जे जुनं आहे ते जुनंच असलं पाहिजे, कारण त्याला तरच व्हॅल्यू येईल. मला असं वाटतं, एवढंच बोलते.
दोन वाक्य. अशोक कांबळे.
नमस्कार. आपली नमन कला ही जोपासली पाहिजे याच्याशी मी सहमत आहे, परंतु ती जोपासत असताना सर्वांवरती आर्थिक बोजा पण यायला नको याही मताशी मी सहमत आहे. कारण आपण ही कला गावावरून मुंबईत आणली, आम्ही आमच्या डोळ्यांनी ती पाहिली, त्याच्यामुळे आम्ही काम केलं आहे आणि ही करत असताना ती पुढे टिकली पाहिजे याचा तर प्रयत्न केलाच पाहिजे. परंतु ते करत असताना त्यामध्ये जे आर्थिक जी बाबी पुढे येतात त्याच्यामुळे लोक यापासून लांब जाण्याची शक्यता आहे आणि याची आपण मंडळाने दक्षता घेऊन ही नमन कला.
पारंपरिक कला आहे ती आपण स्वतः जपली पाहिजे आणि ती यूट्यूबपर्यंत मला वाटतं गेली पाहिजे. आणि नमनाच्या माध्यमातून सर्व जुने लोक, नवीन नवीन लोक आपल्याला भेटतात तिथे आणि खूप खूप सारं शिकायला भेटतं त्याच्यामधून. Thank you.
फक्त.
मजा असते किंवा तो एक आनंद असतो. श्रावण महिना आला की श्रावणी सोमवार, श्रावणी सोमवारमध्ये कसा इथे मुंबईत तेवढं महत्व नाही तेवढं गावी एवढं महत्व असतं. म्हणजे आम्ही बायका पण म्हणजे लहान मुली होतो तेव्हा म्हणजे 7 वाजता जेवायचं आणि 8च्या आधी नाचायला, म्हणजे ते एक सगळ्यांना ती आवड असते. म्हणजे पुरुष असू दे किंवा महिला मुली असू दे, तो एक महिना तो एन्जॉय करायला मिळतो. आता ते गावी किती लोक आता तेवढं फॉलो करतात मला माहित नाही, पण मुंबईत काहीच नाही त्याचं हे एवढं. पण आम्ही म्हणजे माझ्या मुलीला तेव्हा सांगितलं, आम्ही खूप मजा केली. म्हणजे ते नाच जो असतो ते मला असं वाटतं की ते कंटिन्यू राहायला पाहिजे. म्हणजे आताही आपलं जे ठरलंय 30 तारखेला नाच आहे. मी त्या दिवशी आमच्या त्या निकम ते गावच्या लोकांना विचारलं, अरे काय करताय आपल्या वाडीचा नाच आहे की नाही महिलां मुलींचा? म्हणजे मला जायचंय नाचायला, पण मला कोण घेत नाही अशी अवस्था झाली. म्हणजे मला खूप वाटतं की बाबा ते एक महिना एन्जॉय असतो. म्हणजे गावी प्रत्येकजण आपल्या शेतीची कामं करून पुरुष असू दे किंवा महिला, सगळेजण एन्जॉय करतात तो महिना. म्हणजे माझं म्हणणं की ते कंटिन्यू राहिलं पाहिजे एवढंच.
जयंत कांबळे, नमनाविषयी. नमस्कार, माझं नाव जयंत कांबळे. संतोष सरांनी जो प्रश्न केला की पारंपरिक आपलं नमन आहे ते आपण जोपासलं पाहिजे का? आदर्श दोडवलीकरांचं नमन हे एक आपल्या गावची ओळख आहे. म्हणजे नाही म्हटलं तरी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्या आदर्श दोडवलीकरांना एक नमनाच्या माध्यमातून ओळखलं जातं. पण ही नमनाची कला आपण आता जोपासलीच पाहिजे, कारण ह्या तरुण पिढीला, येणाऱ्या युवा पिढीला ह्या नमनाची माहिती कळायला हवी. आणि मेन म्हणजे हा दुवा आहे जो गावातल्या तरुण पिढीला आणि जुन्या पिढीला एकत्र जोपासून ठेवतो, जपून ठेवतो, पण नमन माध्यमातून आपण काहीतरी म्हणजे प्रबोधन करायला जातो आणि कुठेतरी आपण जुन्या पिढीला म्हणजे जुन्या रीती ज्या पारंपरिक चालीरीती आहेत तिथे कुठेतरी आपण दुजावा निर्माण करतोय का, म्हणजे थोडा होतोय का, हे पण त्याचं थोडं बघावं लागेल. कारण आपण प्रबोधन होणं ही काळाची गरज आहे, पण प्रबोधन होता होता आपल्या ज्या जुन्या चालीरीती आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष होता कामा नये. धन्यवाद.
इन जनरलच बोला सर, चालेल.
आमचा सहभाग गावाकडे थोडा कमी आहे, यापुढे नक्कीच सहभाग असेल.
कार्याध्यक्ष.
तर तिकडे ते लोक एकदम व्यवस्थित काम करतात, पण जेव्हा गावाचे जेव्हा काही प्रोग्राम असेल तर तिकडे हे म्हणजे लक्ष देत नाही व्यवस्थित, तिकडे ते इन्व्हॉल्व होत नाहीत. त्यामुळे
दुसरा विषय आपला आता हे
खूप चांगलं काम करत असतो, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतो.
आहेत, चांगले कलाकार आहेत, चांगले वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत आहेत, पण मंडळामध्ये कार्यरत होत नाहीये. काही मोजके एक दोन जरी सोडले दरवर्षी तर बाकी कोणी येत नाही.
आहेत त्यांच्या मनात तुमच्याबद्दल काहीतरी
जी आता अनएम्प्लॉयमेंट आहे गावी, ती अनएम्प्लॉयमेंट संपू शकते. त्याच्याने एम्प्लॉयमेंट येईल गावी, लोक त्याच्याने अर्निंग करू शकतात आणि केल्याने गाव कसं डेव्हलप होईल, हेच एवढंच बोलायचं.
मागे अक्षय कांबळे, अक्षय कांबळे जरा बोला आपण सुद्धा या विषयावर.
आता माझ्या भावाने जसं सांगितलं योगेशने की आपण खूप सारे उपक्रम गावी करू शकतो, पण एक छोटीशी आपल्याकडे म्हणजे कमी आहे की म्हणजे इंटरनेट कनेक्टिव्हिटी नाही आहे किंवा कॉल वगैरे कुणाला काही करू शकत. इव्हन माझा वर्क फ्रॉम होम आहे, इव्हन खूप सारे आहेत की आम्ही गावी काही दिवस एक्स्ट्रा राहून आम्ही काम करू शकतो, गावी टाइम स्पेंड करू शकतो. पण आमचा काय प्रॉब्लेम होतो की आमच्याकडे कनेक्टिव्हिटीसाठी काहीच नाही, कॉल वगैरे काहीच नाही करू शकत किंवा क्लायंटला अटेंड नाही करू शकत, त्यामुळे आमचा प्रॉब्लेम जास्त होतो. जर आपण काही गाव पातळीवर आपण काही करू शकलो कनेक्टिव्हिटीसाठी किंवा कॉलसाठी वगैरे, तर खूप आपल्यामध्ये इम्प्रुव्हमेंट होऊ शकतो. आपण गावी राहून खूप प्रयोगशीलता आपल्यामध्ये आहे, शेती करू शकतो, मत्स्य शेती आहे, खेकडे पालन आहे, बांबूची शेती आहे, जे आपण खूप सारे गोष्टी आपण आहे ना करू शकतो.
लांब केलेली माणसं आहेत, म्हणजे सर्वजण वेगवेगळ्या ठिकाणी राहतात. तर कुठेतरी असं एक कार्यक्रम म्हणून आपण नमन करतो. आणि मी स्वतः पण म्हणजे आता 2 वर्षापासून पण त्याच्यात आहे, तर त्याच्यामध्ये माझा अनुभव मी सांगते की सर्वजण एकत्र येतात, खूप मजा येते आणि आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं वेगळं. म्हणजे स्टेजवरती येऊन आपल्याला काय करायला पाहिजे याच्यावरती आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं. आणि जे जुने कलाकार आहेत
त्यांचा एक्सपिरियन्स पण आपल्याला ऐकायला मिळतो. सो मला वाटतं की नमन आपण जोपासलं पाहिजे.
धन्यवाद. गावावरून मुंबईत आणली, आम्ही आमच्या डोळ्यांनी ती पाहिली, त्याच्यामुळे आम्ही काम केलं आहे. आणि ही करत असताना ती पुढे टिकली पाहिजे याचा तर प्रयत्न केलाच पाहिजे. परंतु ते करत असताना त्यामागे जे आर्थिक जी बाबी पुढे येतात त्याच्याकडे लोक यापासून लांब जाण्याची शक्यता आहे. आणि याची आपण मंडळाने दक्षता घेऊन ही नमन कला पुढे कशी पार पाडली जाईल याचा प्रयत्न करावा, एवढंच मी दोन शब्द बोलतो.
टिकण्याची खरंच गरज आहे का? हो किंवा नाही? हो किंवा नाही? हो किंवा नाही? अजून थोड्या हळूहळू बोल ना. हो किंवा नाही? आपल्याकडे सोंग आहे ना नटवा, नटवा होता ना शेवटला. हो हो हो, पाठव थाप मारल्यानंतर तो बोलत अशी अवस्था बरोबर. आपण मुके आहोत का? आपण सगळे मुके आहोत का? बोलतो ना? कोण बोलतोय? आपण. जोरदार टाळ्या तिच्यासाठी.
मी प्रियल बोलते. सो मला वाटतं की आपण नमन जोपासलं पाहिजे, कारण ते आपलं कल्चर आहे, ते आपल्या खूप पूर्वजांपासून आलेलं आहे. आणि जसं आपण मराठी आहे म्हणून साड्या नेसतो, नऊवाऱ्या नेसतो, धोतर नेसतो, ते पण एक कल्चर आहे. तसंच आपण आपलं नमन पण जोपासलं पाहिजे. आणि मला वाटतं की आपण एक युनिकनेस ठेवला पाहिजे त्याच्यात. म्हणजे कोणतरी दुसरे कोणतरी असा डान्स करतात, आपण पण हे करू बघू, तसं नाही. मला नाही वाटत की तसं फॉलो करायला पाहिजे. मला वाटतं की आपण आपल्या आपल्या आयडियाज त्याच्यात आणल्या पाहिजे, बट एक चांगलं आणि डिसेंट गोष्टी असल्या पाहिजे. मला असं वाटतं की म्हणजे असं हे करतायत म्हणून असाच डान्स घेऊया, ते करतायत म्हणून असं घेऊया, तसं नको. मला वाटतं की जे जुनं आहे ते जुनंच असलं पाहिजे, कारण त्याला तरच व्हॅल्यू येईल. मला असं वाटतं.
दोन वाक्यामध्ये
राजेश शाहू महाराज आणि तुम्हा आम्हाला माणसात जगण्याचं तत्वज्ञान असेल तर असे मी चिपळूण गावचा ग्रामस्थ मंडळीचा या सर्व महागुरुजनांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. आपल्या गावातील ज्या ज्या धुरीणांनी गेल्या 50 वर्षाच्या काळामध्ये गावाला प्रचंड प्रमाणात तनमन धनाने सहकार्य केलं, आपल्या गावाला दिशा देण्यासाठी आपलं आयुष्य वेचलं, आज ते आपल्या हयात नसतील, त्या सर्वांना मी या निमित्ताने स्मरण करतो.
आवाज थोडा कमी आहे, यापुढे नक्कीच सहभाग असेल.
बोलतोय. कांतारा पिक्चरमध्ये एक त्यांची जुनी सांस्कृतिक जे जसं आपल्या गावाला राखणवाला म्हटलं जातं त्याप्रमाणे त्यांचा तो राखणवाला आहे आणि ते म्हणजे त्यांच्यामुळे तो आणि खरोखर तो पिक्चर बघताना आपल्या गावचं आठवतंय.
याचा
म्हणजे आता 2 वर्षापासून पण त्याच्यात आहे. तर त्याच्यामध्ये माझा अनुभव मी सांगते की सर्वजण एकत्र येतात, खूप मजा येते आणि आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं वेगळं. म्हणजे स्टेजवरती येऊन आपल्याला काय करायला पाहिजे याच्यावरती आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं. आणि जे जुने कलाकार आहेत त्यांचा एक्सपिरियन्स पण आपल्याला ऐकायला मिळतो. सो मला वाटतं की नमन आपण जोपासलं पाहिजे.
धन्यवाद. अजून संजीवनीच्या बळावर दोडवलीकर नमन मंडळ सोडा, परंतु नवतरुण विकास मंडळाचा डोलारा सुद्धा उभा राहिला असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. ती संजीवनी म्हणजेच दोडवलीकरांचा नमन, ज्या नमनाला आतापर्यंत अनेक विक्रम केलेले आहेत. जरा जोरदार, जे सुरुवातीपासून आतापर्यंत ज्याने नमनाला एका उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे. आपल्यातले अनेक जुने आपण त्यानंतर सोंगाडे आज जे आपल्यात हयात नाही, या निमित्तानं त्यांना नम्रपणे किंवा विनम्रपणे भावपूर्ण आदरांजली आपण समर्पित करू आणि आपण नमनावर बोलू. कोकणच्या मातीत दोन लोककला उदयास आल्या खऱ्या अर्थानं, ज्या लोककलेने लोकांच्या मनावर खऱ्या अर्थानं अधिराज्य गाजवलं. विशेषतः रत्नागिरी रायगडमधल्या ह्या दोन लोककला, एक आहे जाखडी आणि दुसरी लोककला आहे ती म्हणजे नमन. काही लोक म्हणतात नमन हे कर्नाटकमधून उदयास आलेलं आहे, त्याचा उदय कर्नाटकमधला आहे. कदाचित माधव सरांना माहिती असेल, खरंच कर्नाटकमधला उदय आहे का? उदय कर्नाटकमधला आहे का नमनाचा? मला जर कोणी विचारलं तर मी सांगेन अजिबात नाही. नमनाचा उदय लोक कर्नाटकमध्ये होऊ शकत नाही. ज्या ताकदीनं ते इथं मुरलं आहे, ज्या ताकदीनं ते इथं ताकदीनं ते पेरलं गेलंय आणि आमच्यातला एखादा लहान मुलगा सुद्धा नमनाची मृदुंगाची थाप पर्यंत उभा राहू शकतो, ती ती जी बीज आहे ती या मातीतीलच आहे असा माझा स्वतःचा आता अनुभव आहे म्हणावा.
एकजुटीची ज्योत पेटून स्वप्न उद्याची पाहू. चल प्रगल्भ घडवून समाजे आपला उंच भरारी घेऊ.
एकजुटीची ज्योत पेटवून स्वप्न उद्याची पाहू.